मिरजेतील रखडलेली कामे पूर्ण करा, आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा अधिकाऱ्यांना दमदार इशारा. भाजी मंडई, ड्रेनेज, क्रीडांगण, सिग्नल व्यवस्था, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त, सर्व प्रलंबित कामांना गती देण्याचे स्पष्ट आदेश. मिरजेतील प्रलंबित विकास कामे आणि विविध नागरी समस्यांवर तातडीने उपाययोजना करून कामे पूर्ण करण्याचे स्पष्ट आदेश आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मनपा प्रशासनाला दिले. मनपा मुख्य कार्यालयात झालेल्या सुमारे दोन तासाच्या आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना धारेवर धरत त्यांनी कामातील टाळाटाळ आणि बेजबाबदारपणा सहन केला जाणार नसल्याचा इशारा दिला. बैठकीतील ठळक निर्णय: गणेशोत्सवात सूट, स्टेज व मांडवासाठी कोणतीही आकारणी नाही. भाजी मंडई, राज्य सरकारच्या तेरा कोटी निधीतून सहा वर्षांपासून रखडलेले काम दोन महिन्यांत पूर्ण करून दुसऱ्या इमारतीचे काम सुरू करण्याचे आदेश. ड्रेनेज लाईन, अर्धवट व विलंबित कामे चार महिन्यांत पूर्ण करण्याचे निर्देश. सिग्नल व्यवस्था, पंधरा ऑगस्टपर्यंत शहरातील चार ठिकाणी सिग्नल यंत्रणा कार्यान्वित होणार. क्रीडांगण, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाचे रखडलेले काम लवकर पूर्ण करण्याची सूचना. एलईडी प्रकरण, समुद्रा कंपनीच्या कामातील त्रुटीची चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश. भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण, विशेष यंत्रणा, डॉग व्हॅन आणि कर्मचारी वाढवण्याचे निर्देश. सुविधा सुधारणा, मिरजसाठी लहान आकाराची नवी शववाहिका मंजूर. हिंदू स्मशानभूमीतील दाहिनीची देखभाल, बालगंधर्व नाट्यगृहाची निगा राखण्याचे आदेश. बैठकीत आमदार खाडे यांनी विकास कामांवरील अनावश्यक विलंबावर तीव्र नाराजी व्यक्त केली. विशेषतः भाजी मंडई व ड्रेनेजच्या रखडलेल्या कामावर त्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. विकास कामांना गती मिळावी, नागरिकांच्या समस्या मार्गी लागाव्यात यासाठी सर्व संबंधित खात्यांना जबाबदारीने व मुदतीत काम पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. बैठकीस मनपा आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सर्व विभाग प्रमुख अधिकारी तसेच भाजप नेते व माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.